ओम नमोजी अनंता नारायणा, विश्वबीजा सुहास्य वदना, विश्वनाथा परात्परा पुरातना, जगदवंद्या नगद नारायणा, जगदवंद्या नगद नारायणा. आदी अंत न जयाशी शिवतत्व शाश्वत जाणसी, उद्धरण्या सकळांशी नगद नारायण अवतरले, नगद नारायण अवतरले. माऊली, आज आषाढी एकादशी, पांडुरंगाला अतिशय प्रिय असलेली तिथी आणि ही तिथी अतिशय प्रिय असल्यामुळे भागवत संप्रदायामध्ये, वारकरी संप्रदायामध्ये हा सर्वोच्च असा सोहळा, उत्सव असतो. आणि या आषाढीचा उपवास करायचा आहे म्हणजे काय करायचं आहे माऊली? उपवास करायचा आहे कारण देवांची आज निद्रेचा आरंभ होणार आहे. उत्तरायण संपलंय, देवाचा दिवस असतो उत्तरायण, सहा महिन्याचा कालखंड हा देवाचा दिवस असतो आणि दक्षिणायन ही देवाची रात्र असते. आणि या देवशयनी देव निद्रा करणार आहेत, सर्व देव निद्राच्या निद्रेच्या अधीन जाणार आहेत, म्हणून ही तिथी अतिशय महत्त्वपूर्ण असते. आणि या तिथीला सर्व देवांचं तेज एकत्रित गोळा होतं, म्हणून या तिथीचा उपवास करायचा आहे. आता उपवास करायचा आहे म्हणजे काय करायचंय, तर उप म्हणजे जवळ आहे, वास म्हणजे राहायचं आहे. या दिवशी महात्मा नगद नारायण महाराज या तत्वाच्या जवळ राहायचंय म्हणजे उपवास करायचा आहे. उपाशी राहणे म्हणजे उपवास नाहीये मंडळी. उपासमार घडणे, शरीराला उपासमार घडवणे किंवा घडणे म्हणजे एकादशीचं व्रत केलं असं होत नाही. उपासमार किंवा जेवण जे खाता तुम्ही, हा तुमच्या देहाचा विषय आहे. उपास तुम्हाला जर जेवणाचा उपवास असेल ना नुसता, तर तो उपास तुम्हाला शरीराला घडतो, तो तुमच्या अंतरात्म्याला नाही घडत. आणि खरा उपवास या शब्दाचा अर्थ असा आहे की तुम्ही त्या उच्च अनंत अशा तत्वाशी, नगद नारायण महाराज तत्वाशी आज एकरूप होण्याचा दिवस, म्हणून या तिथीला अत्यंत महत्त्व आहे. म्हणून एकादशीचा उपवास करायचा आहे आज. तर महात्मा नगद नारायण महाराजांच्या चिंतनामध्ये त्यांच्या उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहायचं आहे. तर ते कसं राहायचं आहे, तर ते राहायचं असेल तर आपल्याला काही गोष्टी दूर कराव्या लागतात. आज उपाशी राहिलेली मंडळी आहेत ना, उपाशी राहणे आहाराचा संबंध केवळ या उपवास या सोहळ्याच्या काय असेल तर केवळ सात्विक आहार ग्रहण करावा इतपतच याचा संबंध असेल. कारण सात्विक आहार केला, जड अन्न सेवन करू नका, सात्विक आहार केला तर देवाच्या जवळ म्हणजे राहण्यासाठी तुम्ही तुम्हाला मदत होते. म्हणून या दिवशी हलका आहार असावा, सात्विक आहार असावा असा हा संकेत आहे. आणि मग देवाच्या जवळ राहायचंय, नगद नारायण महाराजांच्या जवळ राहायचंय तर आपल्याला काय करावं लागेल? तर आपल्या मनामध्ये असलेले जे सहा शत्रू आहेत, अंतकरणामध्ये त्यांचा निवास आहे. माऊली, आपले शत्रू बाहेर नाही आहेत, अस्तित्वात बाहेर जाई, बाह्य जगतामध्ये, बाहेर जगामध्ये तुमचा अपमान करणारी वस्तू बाहेर आहे हो, म्हणजे संवेदना देणारी वस्तू बाहेर आहे, पण खरा अपमान तुमच्या अंतकरणामध्ये निर्माण होतो ना. संवेदना बाहेर आहे पण निर्मिती तुमच्या आतमध्ये आहे. इच्छा फक्त बाहेरची गोष्ट तुमची इच्छा उद्दीपित करू शकते, पण इच्छा अंतकरणामध्ये निर्माण होतात. म्हणजे काम असेल, क्रोध असेल, लोभ असेल, हे बाहेरून फक्त उद्दीपित केले जातात, निर्माण तुमच्या अंतकरणामध्ये होत असतं. आणि हे सहा शत्रू सांगितले. आणि जर तुम्हाला उपवास करायचा असेल, नगद नारायण महाराजांचा उपवास करायचा आहे तुम्हाला, पांडुरंगाचा उपवास करायचा आहे, एकादशीचा उपवास करायचा आहे एकादशीचा, तर तुम्हाला काय करावं लागेल तर या सहा शत्रूंना तुम्हाला बाहेर काढावं लागेल. आणि याला आणखी एक गोष्ट आहे की तुमची वाणी सुद्धा आजच्या दिवशी वाणीला विटाळ नाही घडला पाहिजे. आपल्या वाणीमधनं कुणालाही कटू वचन असं गेलं नाही पाहिजे, तरच तुम्ही उपवास करू शकता, उपवास घडतो तुम्हाला. अन्यथा तुम्हाला कसा घडेल? तुमच्या मनामध्ये, अंतकरणामध्ये काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे सहा शत्रू जर निर्माण झाले, तुमचे शत्रू आहेत ते, ते तुम्हाला उपवास घडू देणार नाहीये, तुम्हाला तुमच्या पांडुरंगाच्या जवळ राहू देणार नाहीये. मग तुम्हाला या सहा शत्रूंना बाहेर काढावं लागेल. आणि एक आणखी एक महत्त्वाचं म्हणजे तुमची वाणी विटाळू द्यावी लागणार नाही, कुणाला टाकून बोलणार नाही आहात, कटू वचन आज उच्चारणार नाही आहात, तर तुम्हाला तुमच्या ईश्वराच्या जवळ राहायला, तुमच्या पांडुरंगाच्या जवळ राहायला, नगद नारायण तत्वाशी एकरूप व्हायला यामुळे मदत मिळेल. म्हणजे राग द्वेष भरिले मणी, राग द्वेष भरिले मणी, कटू वचने विटाळी वाणी, कटू वचने विटाळी वाणी, धर्म अध्यात्म अज्ञानी तोची एक. धर्माचा अज्ञानी उपवास जर करायचा आहे ना तुम्हाला, तर तो अज्ञानी आहे. कोण? ज्यानं जर मनामध्ये तुम्ही हे सहा शत्रूला निर्माण केलंय आणि तुम्ही उपवास करू पाहताय, दिवसभर तुमच्या तोंडातून अमृत वाणीचा एक शब्द कण अमृताचा बाहेर पडला नाही आणि तुम्ही उपवास करू पाहताय, तर तो कसा ओळखावा? म्हणजे तो कोण आहे? तर तो धर्म कळालेला नाही, अध्यात्माचा तो अज्ञानी आहे, तो सर्वात मूढ आहे धर्माच्या बाबतीमध्ये, अज्ञानी आहे. म्हणून आज आपण कुणालाही आपली वाणी विटाळू देणार नाही आहोत. जे बाह्य संवेदनामधून, बाह्य जगामधून तुम्हाला तुमच्या अंतकरणामध्ये या सहा शत्रूंना जागे करणाऱ्या ज्या संवेदना आहेत त्या आज निर्माण होऊ देणार नाही आहोत. तर आपल्याला मंडळी खऱ्या अर्थानं उपवास घडेल, खऱ्या अर्थानं तुम्ही महात्मा नगद नारायण महाराज तत्वाशी एकरूप व्हाल आणि आपल्याला खऱ्या अर्थानं कामक्रोध लोभरहित अमृत वाणीसहित आपल्याला नगद नारायण महाराजांचे, महर्षी महात्मा नगद नारायण महाराजांचे सहवास एकरूप तत्वाशी तुम्ही एकरूप होणार आहात. ही महात्मा नगद नारायण महाराजांच्या चरणी प्रार्थना आहे. आपल्याला खऱ्या अर्थानं उपवास घडो ही महात्मा नगद नारायण महाराजांच्या चरणी माझी प्रार्थना आहे. नगद नारायण महाराज की जय.